डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. अहिल्यानगर येथील माजी आमदार स्वर्गीय अरुणकाका बलभीम जगताप यांच्यासाठी 14 मेला सहकार सभागृह या ठिकाणी सर्वपक्षीय शोकसभा आयोजित केली गेली. या शोकसभेला शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व पक्षातील नेते, कार्यकर्ते, सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येनं हजर होते. स्वर्गीय अरुणकाका जगताप यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून शोकसभेला सुरुवात झाली. शोकसभा सुरू होण्यापूर्वी अरुणकाका जगताप यांच्या जीवनातील राजकारणाची सुरुवातीपासून ते विविध विकास कामांपर्यंत आणि वेगवेगळ्या नेत्यांसोबतच्या गाठीभेटी या चित्रफितीच्या माध्यमातून प्रदर्शित केला गेला. अरुणकाका जगताप यांनी वारकरी संप्रदायासाठी मोठं योगदान दिलं. जगताप कुटुंब हे सर्व धार्मिक कुटुंब आहे. अरुणकाकांचं आयुष्य 66 वर्षांचं होतं. अरुणकाकांचा आधारवड निर्माण करायचा असेल तर आपण आपल्या गावात, जिल्ह्यात, नगरात 66,000 वृक्ष लागवड करावी, जेणेकरून तापमान बदलेल आणि तीच खरी अरुणकाकांना श्रद्धांजली ठरेल, असं पद्मश्री पोपटराव पवार यांनी या शोकसभेप्रसंगी सांगितलंय.
खूप वेगळं व्यक्तिमत्व काकांचं होतं. म्हणजे मैत्री जपणं आणि स्वतःची आवड जपणं याच्या पलीकडे कुठलाही विचार काकांकडे नव्हता. आपली आवड सर्वांना माहिती आहे, काकांची आवड ती पूर्णच करायची, काकांची मैत्री ती पूर्णत्वास असायची. पण आपण सर्वांनी काकांच्या जाण्यानंतर सर्वांनी खूप मोठमोठाले होल्डिंग नगरमध्ये, जिल्ह्यामध्ये लावलेत, अगदी पुणे हायवेपासून पुण्यापर्यंत. आणि सर्वांनी त्यावर एक वटवृक्षाचा फोटो टाकलेला होता की आमचे आधारवड गेले. मला असं वाटतं तो आधारवड निर्माण करायचा असेल तर आपण सर्वांनी 66 वर्षाचं आयुष्य फक्त काकांचं होतं. या 66 वर्षात जे काही केलं ते आपण सर्वजण या जून जुलैमध्ये 66,000 झाडं लावून नगर शहर आणि सगळ्या उपनगरात आणि ज्या ज्या गावातून आपण आलेलो आहोत त्या ठिकाणी जर हे 66,000 झाडं लावले तर मला वाटतं तापमान बदलासाठी खूप मोठा संदेश या श्रद्धांजलीच्या माध्यमातून जाईल.
सर्व क्षेत्रामध्ये काम करत असताना धार्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा फार मोठं काम आहे. आता सांगितलं मी त्याची पुनरावृत्ती करणार नाही, परंतु काका पहिल्या वेळाला ज्या वेळाला निवडून आले, देवगडला तिथं दर्शनासाठी गेले, न मागता 10 लाख रुपये तिथं दिले. ही इथं कमान गुरुवर्य वंदनीय पूजनीय भास्करगिरी महाराज सांगितलं कमान तयार करा, ती कमान करण्यासाठी पहिला फंड काकांनी दिला. अशा अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी फार मोठं भरीव काम केलेलं आहे. आणि म्हणून निश्चित प्रमाणामध्ये मी माझ्या वैयक्तिक कुटुंबाच्या वतीनं, ज्ञानेश्वर सहकारी उद्योग समूहाच्या वतीनं, नेवासा श्रीक्षेत्र ज्ञानेश्वर माऊली मंदिराच्या वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. आणि त्यांचे चिरंजीव संग्राम भैया आणि दोन्ही चिरंजीव त्यांना चांगली याच्यातून दुःखातून सावरण्याची शक्ती भगवंतांना द्यावी अशी माऊलीच्या चरणी प्रार्थना करून.
स्वर्गीय काकांबद्दल आत्ताच अभंग साहेबांनी सांगितलं, आधीच्या वक्त्यांनी सांगितलं, परंतु मी तर म्हणेल की काकांना फक्त आपण शहरापुरतं आणि जिल्ह्यापुरतं मर्यादित न ठेवता संपूर्ण राज्याचं नेतृत्व म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण मला कल्पना आहे काकांचं आणि विशेषतः करून आमच्या कुटुंबाचं स्वर्गीय घुले पाटलांचं फार जवळचं नातं होतं. आपल्याला कल्पना असेल अभंग साहेब, काका पहिल्यांदा नगराध्यक्ष झाले आणि सर्वप्रथम भेट द्यायला कुठं आले असतील तर आपल्या ज्ञानेश्वर उद्यानवर आले होते आणि साहेबांनी त्यावेळेस त्यांचा सत्कार केला होता. आणि म्हणून अशा पद्धतीचं एक वेगळं नातं आपल्या कुटुंबाचं आणि काकांचं होतं. आणि म्हणून आपल्याला खरी श्रद्धांजली जर काकांना व्हायची असेल तर काकांनी जो आदर्श आपल्याला घालून दिला त्याच आदर्शावर तुम्हाला आपल्याला सर्वांना चालवावं लागेल, तोच खरा आदर्श आपल्याला पुढे चालवावा लागेल. अशा पद्धतीची श्रद्धांजली मी आपल्याला वाहतो सर्वांना.
म्हणजे एकूण काही नेत्यांच्या वाट्याला जो संप्रदायाचा, वारकऱ्याचा, सेवेचा भाग येतो त्यापैकी काकांच्या जीवनात हा एक मोठा योग आलेला होता आणि त्यांनी ते शेवटपर्यंत केलं. बाकीच्या सर्व क्षेत्रामध्ये त्यांचं काय योगदान होतं, त्यांचं काय कार्य होतं आपल्या सर्वांना ज्ञात आहे, म्हणून त्याबद्दल बोलण्याची आवश्यकता नाही. मी पुन्हा एकदा भगवतचरणी अशी प्रार्थना करतो की काकांचं जीवन सर्वस्वी सर्वांगाने परिपूर्ण असून सर्वार्थी उपकार आहेत. नदीप्रमाणे, गायेप्रमाणे, वृक्षाप्रमाणे आपल्यातून नेता घ्या, आपल्या सर्वांना दुःख आहे. मी भगवतचरणी अशी प्रार्थना करतो काकांच्या जीवात्म्यास सद्गती प्राप्त हो आणि जगताप संपूर्ण कुटुंब काकांची परंपरा जपो आणि आता झालेल्या दुःखाला सहन करणे त्यांना शक्ती देव. जगताप कुटुंबाच्या बरोबर काकांच्याचप्रमाणे आपण सर्व त्यांच्या पाठीमागे उभे राहू अशी भगवतचरणी प्रार्थना करतो आणि माझी श्रद्धांजली पूर्ण करतो. रामकृष्ण हरी.
कैलासवासी आदरणीय काका आपल्यातून गेलेले आहेत. पण काका जरी शरीराने दिसत नसले तरी त्यांचा आत्मा, मुलगा हा बापाचा आत्मा असतो. आदरणीय पूज्य संग्राम भैयाच्या रूपाने आणि सचिन भाऊच्या रूपाने ते आजही आपल्यात आहेत. त्यांना सर्वांनी आधार देणं हीच काकांना खरी श्रद्धांजली ठरते. रामकृष्ण हरी.
त्याला आम्ही आणि सचिन भाऊ आम्ही सदस्य म्हणून निवडून गेल्यानंतर काकांचा जो पहिला संवाद किंवा फोन आला की आम्हाला तुमच्या मतदारसंघामध्ये काका विधान परिषदेला होते, निधी द्यायचा आहे, 10 लाख रुपयाचं एखादं काम सांगा. आणि त्यावेळेस 10 लाख म्हणजे खूप मोठी किंमत ही आमच्या जिल्हा परिषद सदस्यांना असायची. आणि एवढ्या मोठ्या नेत्याने एका जिल्हा परिषद सदस्याला विचारलं, ही एक भावना मनात घर करून गेली. वेगवेगळ्या राजकीय प्रसंगी, सामाजिक किंवा वेगवेगळ्या अनेक ठिकाणी भेटी व्हायच्या, परंतु काकांकडे बघितल्यावर जसं आता काकांच्या गेल्यानंतर जे संपूर्ण जिल्हाभरात शहरात होर्डिंग्ज लागले, आमचं आधारवड गेलं, आमचं आभाळ फाटलं, प्रत्येकाच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये काकांनी काही ना काही या ठिकाणी करून गेलेले आहेत, म्हणून एवढं मोठं प्रेम काकांना मिळालेलं आहे. मला खात्री आहे की नगराध्यक्ष, विधान परिषदेचे सदस्य, ह्या शहराचे सर्वे सर्व शैक्षणिक, आरोग्य, व्यापारी वर्ग, सांस्कृतिक या सर्व क्षेत्रात काकांनी त्यांचा ठसा उमटवलेला आपण बघितलेला आहे. म्हणून त्यांच्या जाण्यानं निश्चित फक्त जगताप परिवाराचं किंवा संग्रामभैया सचिन भाऊचं त्यांच्या कुटुंबियांचं नुकसान झालं नाही, तर आपल्या नगरकरांचं, या जिल्ह्याचं खूप मोठं नुकसान झालेली अशी प्रत्येक कार्यकर्त्याची भावना आहे.
ज्यांनी आपल्या संपूर्ण जीवनामध्ये राजकारणाच्या पलीकडे जाऊन लोकांच्या मनामध्ये ठसा उमटवला असे आपले सर्वांचे आदरणीय कैलासवासी अरुणकाका जगताप यांच्या शोकसभेला व्यासपीठावरील ज्यांनी मनोगत व्यक्त केलं असे सर्व सन्माननीय धार्मिक संप्रदायाचे प्रतिनिधी, राजकीय संप्रदायाचे प्रतिनिधी, सर्व सन्माननीय आमदार, सर्व नगर शहर, नगर जिल्हा आणि महाराष्ट्रातून आलेले प्रत्येक पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, अहिल्यानगर शहरातले वेगळ्या वेगळ्या विविध असोसिएशनचे सर्व सन्माननीय प्रतिनिधी, आलेले सन्माननीय पत्रकार, आज आपण या ठिकाणी सर्वजण एक कुठल्या पक्षाचा घटक म्हणून नव्हे, कुठल्या जाती आणि धर्माचा घटक म्हणून नव्हे, कुठल्याही संप्रदायाचा घटक म्हणून नव्हे, पण इथं आलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये कुठं ना कुठंतरी काकांनी एक अविस्मरणीय स्पर्श केला आणि म्हणून काकांच्या प्रेमापोटी आपण सर्वजण इथं एकत्रित झालेला आहात.
40 वर्षाची राजकीय आणि सामाजिक कारकीर्द 40 मिनिटांमध्ये वर्णन केली जाऊ शकत नाही आणि म्हणून आपण किती जरी मनोगत घेतले तरी आपल्याला दिवस पुरणार नाहीत असं काकांचं व्यक्तिमत्व होतं. म्हणून ज्या सन्माननीय मान्यवरांना आज या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करता आलं नाही त्या सगळ्यांची मी मनापासून माफी मागतो.
यावेळी आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार मोनिका राजळे, आमदार संग्राम जगताप, सचिन जगताप, माजी खासदार सुजय विखे, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, हरिभक्तपरायण तनपुरे महाराज, हरिभक्तपरायण जंगले शास्त्री महाराज यांसह वारकरी संप्रदायातील महाराज मंडळी आणि राजकीय, सामाजिक तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी स्वर्गीय अरुणकाका जगताप यांच्या आठवणींना उजाळा देऊन श्रद्धांजली अर्पण केली. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.